आई, आयु, तुम्हाला एक बोलू का बरं मी?
काय ग? काय?
काय काय पाहिजे बरं मी बोलते, मला पुन्हा जा जाऊ नका उगाच.
असलं ऐकायसारखं तर ऐक, नसलं तर काय ऐकू मग?
बरं म्हणू का बरं? मला आधीच तर तुमचं भीव वाटायलंय.
हा, लय मला भेणार नाही, दगडावानी वागणार नाही.
बरं जाऊ दे, इकडं ऐका.
हम्म.
आता उन्हाळा हे सुरू झाला या, मला जाऊ द्या की 15 3 वार बर्दापूरला माहेरला माझ्या. उन्हाळ्याचं असं बी इरी लेकराच्या शाळा हे असतात, इकडे तिकडे जाणं येणं होत नाही. मग आता हवड्या उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये जाते मी, राहून येते 15 3 वार, लेकरं हे घेऊन जाते.
आता लग्न येव आले तर अजून लग्नाला जायचं, आता अजून सुट्ट्या पडल्या म्हणून जायचं. हा, किती बाऱ्या पुन्हा लावायचं या.
अहो अहो आई, लग्न पार शाळा सुरू व्हायच्या टायमिंगला आले माहितीये का? पुन्हा काय राहायला भेटतंय का? लग्नाला काय जायचं, हळदी दिवशी लग्न लावलं की यायचं महागारी.
आता काय नवे जुने उली तिले नग का काम करायचं का? आता जाऊ जाऊच बसायचं या. <clears throat> नसले करायचे तर जा, काय करायचंय मला? तुमच्याच लेकर बाळ खाया मागत आहेत काय? आता माझे मागत आहेत का? माझे तर काय कोणी खात बी नाही तर.
मम्मी, उद्या आपण कुरवड्या करू काय?
हो
हो, करा.
हो ग माय,
हो, आपण उद्या कुरवड्या करू.
तुम्ही दोघी करा, मी बघते तुमच्याकडं. दोघीकडं कुरवड्या करताना उद्याच करा बघा, मागं मुरी घेऊ नका वार.
तुला कोण जाऊ दे ना आधी बघ.
कुणाला?
तुलाच.
मला?
हं.
तुम्ही जाऊ दिल्यावर काय झालं नाही जायला मला?
आणि तू गेल्यावर घरातला काम धंदा कोण करणार ग?
हा
तू गेल्यावर घरातला काम धंदा कोण करणार?
मग आता अशी जाते तेव्हा बी घरातला कामधंदा होतोयच की, काय माझ्या वाचून राहतंय का?
पुन्हा नाही का आईला पुन्हा एकतर ही होती चक्कर येते, तिला एकतर सुधरत नाही.
माझ्या कोण चक्राचा न्याचा विचार करायला लागले? सुट्ट्याचा विचार करायचा, आपल्या आपल्या आरामीचा विचार करायचा. माझं काय चक्कर आली न पडली न मेली न गेली तरी आता माझं राहिलेच काय? हा, काय उरले माझं आता?
आई झालं ही.
नाही व, सुट्याचा तिथं आरामीला तरी जाऊन कसं जमल?
तिथं टाकते ह्याच्यात.
आईचा बी पायच उचलना झालाय म्हण, दवाखाना करायली करायली, पण तिचा काय दवाखान्यानं बी राहिना झालाय म्हणती. एक नसच अवघडल्यावानी कसं चालायची ना झालंय म्हणती, आणि नुसतं लंगडत चालावं लागायले.
मग कामाला जायचं कमी करायचं जरा.
आता कुठले उन्हाळ्यातले, उन्हाळ्याचे कुठं काम आहेत आता?
काय 5-50 लेकरं बाळा नाही तर कुणी रडायलेले. जरा बसावं आरामीला, उन्हाचं माणसं मरायला लागलेत.
पण घरातलं तरी कमी काम आहे का?
काय 12 बायलाचं शेण काढायचं आहे का? 12 माणसाचा स्वयंपाक करायचा आहे का?
हेच उगी निगी हीच बाकीचं
5-50 गागर पाण्याची भरायची, कुठं रांजणं फिंजणं.
झाडाचं तर पाणी शांदायचं लय, ती तर लय मोठा वनवास आहे त्यांना पाण्याचा तर.
2 घागरी आणलं तर खावपुरी का ठेवपुरी व्हायचं.
बरं जाऊ द्या मला.
बघा ना आता विचार करून सांगन.
नाही नाही, विचार तुम्ही करायचा आणि सांगायचा, काय तुम्हाला बघायची गरज नाही, सांगा.
आता आम्हाला तरी कोण एवढा विचारतंय, पहिल्यापासूनच विचारलं नाही आणि आता काय विचारायचं या? आता आपला आपला नवरा जाणं, आपण जाणं, कुत्ता जाणं, चांबडा जाणं, आम्हाला कोण खिरीत सराट्याला विचारतंय आणि पुसतंय? उगा आम्ही हायत म्हणायला हाय काठीला लिपाटी घरामध्ये. लेखायनंच आपल्या पहिलंच ऐकलं नाही दोघांना बी, आणि आता मला विचारून काय उपयोग आहे? आता मी काय सांगणार आहे? काय माझ्या हातात आहे? हातात ना पदरात काय नु चल जाऊ बाजारात म्हणले म्हणे.
आई त्यांना म्हणल्यावर तर नुसतं थाय थायच नसतेत बघा, आवाज आवाज बी काढू देत नाही. तोवर म्हणजे कुठं जायचंय, कशाला जायचंय, काय काम हाय, काय करायचंय आता.
चला म्हणायचं तुम्ही बी संग माझ्या.
चला म्हणल्यावर मग कोण नग म्हणतंय?
बरं न्यायच्या गळ्यात बांधून.
<laughs> चला म्हणल्यावर कोण नका तू नका म्हणतेस की. कशी?
हसायला लागली का दाताडे काढू काढू.
मग मम्मी मी तुला सांगते, मग हे सगळे नाही म्हणले आणि तू पप्पाला म्हणले, मग तू उगाचच म्हणायचं बरं का पप्पाला, सगळे हो म्हणले तर आता मी तुम्हालाच विचारायला आले की पप्पा काय म्हणतात, बरं बॅगन चल लगेच. खरं का मम्मी, खोटं बोलत नाही मी.
जानू तुझं आहे.
नाही तर म्हणत आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत, मग
मी मी
ते आम्ही टाकायला लागले.
उन्हाळ्याच्या सुट्ट्या तर उलटा हालाय जमत नाही, असं इरी तरी इकडं तिकडं व्हायला होतंय.
असा प्लॅन आहे वय, म्हणजे सगळे आपापल्या परीनं जायला लागले तर आणि मला म्हणजे इथं ठेवले. बघतेच ह्यांना बाहेर येऊन जरा.
आई आई जाऊ द्या व, माझा असा बी हातामध्ये आता गॅप पडलेला आहे, तेवढाच आराम बी भेटन मला.
हो
मग गोळ्या घेते, आज गोळ्या संपल्यात, मग गोळ्यानं ही थोडं काम ही नसलं ना थोडा आराम भेटतोय. इथं बी मग आता तुम्ही करता, पण कसं थोडंफार करण्यानं मी लयच ह्या 2 दिवसात 2-3 दिवसात गोळ्या ही नाहीत, आता हात दुखायलाय जरा, तिथं गोळ्या बी खाईन ना आराम बी करीन मी.
माझी ही चुकी ही चौथी आहे तुझी, दुसरी झाली तुझी, तिसरी आली.
मला जाऊ द्या बघा हो.
बघा आता तुमच्या नवऱ्याचे घ्यायचे सले आणि बघायचं आपल्या आपल्या परीने.
जानू तिसरी आली. दशपत दशपत माझी चौथी आली.
आता ते आपल्याकडे काहीच नाही.
चौथी चाले
कुठं जायचं म्हणायला कोण?
नाही तुमच्याकडे आहे, जाऊ द्या.
कुणाला कुठं जायचंय?
नको नको शे तिथलं
हा
कुणाला कुठं जायचंय?
तिथून पुन्हा टाकलं
मला जायचं या.
कुठे?
मग खित.
तुमच्या कसं जीवाला पटत आहे तसं करा. का माझ्या काय कोणी मागं लागू नका. मी काय तुमचा नवरा गिवरा नाही काय नाही. तुमच्या नवरे जाणं आणि तुम्ही जाणं.
आई, ओ आई, ऐका की.
का ग? हा
अहो आता उन्हाळा चालू झालाय, माझी जशी डिलिव्हरी झाली तसं मला तिकडे जाऊ दिलं नाही तुम्ही घाटनांदूरला.
होय हा हा मग त्यांना नाही जाऊ दिलं, मग मी काय करू? मला जाऊ देणार आहे ती.
तुम्ही सांगा त्यांना,
काय सांगू त्याला मी? मी नसते काय सांगत बसत. ती तुमची तुम्ही बघून घ्या काय करायचं.
ते माझं ऐकत नाही, तुम्ही म्हणा की त्यांना जाऊ द्या म्हणून.
आणि ते आमचं कुठं ऐकून दिवा लावतोय?
अहो आई, मी 1.5 वर्ष झालं गेले नाही माहितीये का?
आ तू 10 बी वर्ष नाहीच गेलीच तरी आम्हाला काय त्याचा आयर आहे का? आता तुमचा नवरा तुम्हाला लावित नाही, त्याला आम्ही काय करावा? लेकरूच हाय, बाळच हाय, फलानच हाय, बिस्तानच हाय, त्याच्यात आमची काय चुकी आहे?
तुम्ही म्हणा की त्यांना.
नाही म्हणणार. कुठं एक बोला चांगला त्याचे 10 बोलून घ्या वाईट.
आंटी तू जर घटनांदूरला गेली तर तू सारखं फोन लावशील, हॅलो हा कुठे आहेस, जेवलात का, कसे आहोत, झोपलात का?
हा
अगं तुला माहेरला गेल्यावर 5 मिनिटं दम निघतंय का? अगं कुठे आहोत, हगायला मुतायला गेलं अहो कुठं आहोत तुम्ही, जेवण केलं अहो हगायला मुतायला गेलात काय तुम्ही? ही म्हणून म्हणून फोन लावतीस की माय नाही प्रेम होत जायलंय काय की.
मग अंकल्याला माहितच असतंय, तसं केलं ना मग अंकल्या काय करतोय, तिच्या सोबत जातोय, एक दिवस राहायचं की वापस यायचं मग.
मागले नाही पिचळते
हा अंकल्याचं असं असतंय. मग
हो का आई, मला काय माहित नाही ते पाठवायचं नाही पाठवायचं ते तुमची तुम्ही बघा काय करायचं.
दिसायला लागलं ते
तर माझे मला जायचंय. हो का, तुम्हाला सांगून ठेवायले, तुम्ही म्हणता नाही सांगितलं म्हणून, नाही तर मी
ही सगळंच काढून घेते.
मला.
धिंगाणाच करते बघा घरामध्ये.
आई मला आई
कर बरं काय करते ती बघून घ्यायला तुला त्या धिगाण्याला. हा लावणारा ती नाही लावणारा ती आमच्या भोवती काय यांना घेते का बिनकामाच्या?
तुम्ही सांगा ना त्यांना मग
नुकतं आले तुझ्या बरोबर.
काय त्याला सांगायचं या? सांगून ऐकत येत का?
वेळेस मी पुढे आहे.
ऐकत आहेत तुमचं ते सगळं.
माझी सातवी चालू आहे, माझी आठवी चालू आहे, बघ सातवी चालू आहे, तुझ्या पण आठवी आहे,
माझं ऐकत येत. मी कुठला झाडाचा पाला,
तुम्ही सांगा ना, मी किती दिवस झाला आज गेले नाही.
मी काय कवा नवऱ्याची बायको झाले का आणि बायकोचा नवरा कवा झालाय का आमच्यात?
ही आठवी आहे,
तुमच्यासारखं नवल नावट्या आणि टिरीला कावट्या आमच्या टाकतर काय आणीत आहो?
ही आठवी येऊन तर तुला
आता ताई बी जायत ना हो आई.
कोणी कुठं जायचं नाही काय नाही.
मला काय माहिती नाही, मला जायचंय म्हणजे जायचंय. माझ्या मायचं एक तर दुखायला हाय, मला जाऊन तिला तिला पण थोडा आराम द्यायचा आणि मला पण आराम करायचा आहे माझ्या हातासाठी.
बघा ते तुमची तुम्ही काय करायचंय, तुमचा संसार परपंच लेकरं नवरा कसा ठेवायचा आहे, कुठं ठेवायचा आहे, कसं कसं काय काय करायचंय, तुमचं घर दार मला काय सांगायचं नाही काय नाही.
दोघीच्या बी आया आया दोघीच्या बी नवऱ्याला काय करावं लागतं या, दोघांना बी जायचं बायका सोबत.
कुणाला कुठं जायचंय तिथं सूक्ष्म जायचं, मला काय विचारायचं.
अहो आई, माझ्या डिलिव्हरीच्या वेळेस माझ्या तेवढा पप्पाचा पाय मोडला, तशा त्या वर्दळीमध्ये त्यांचा अजून सुद्धा पाय तसंच दुखतंय माहितीये का, तरी सुद्धा मी त्यांना बघायला गेले नाही.
आता त्याचे काम असतात की त्याला हिंडल्याशिवाय जमत आहे का? कसा पाय दुखायचा राहील? तिथं ह्या बिजापूरला मिटिंग आहे, तिथं त्या पुण्या त्या कलकत्याला मिटिंग आहे, त्या दिल्लीला मिटिंग आहे, हा कुठं औरंगाबादलाच आहे, कुठं उस्मानाबादलाच आहे, का ते नावं बी येत नाही तर मला गावागाव करायचे.
आया इकडे
हा
अहो आई,
बघ,
मग कसा पाय राहील चलून, सारखं चलून चलून चलून.
मीटिंग असली म्हणून काय झालं, आता लेक आहे ना मी त्यांची, मला जरा तरी हे वाटेल की त्यांची
आया
हा
जायचंच नसतं या.
मी तुला सांगते आणते कुणाचं मम्मी I अय मम्मी तुझ्या आईचा आय
दुखायला लागलंय तर 4 रोज 2 रोज दवाखाना करावा, आराम करावा.
भेटायला जाऊ वाटायला आई मला, त्यांना बघू वाटायला लागले या.
भेटाय जायचंय तर ती बघा तुमचं
आय इकडे बघ की,
सगळे म्हणायला लागले तब्येत खराब झाली या, सगळे
तुम्ही.
आय
नातेवाईक
काय आहे का?
इकडे बघ,
म्हणायला लागले तर.
हा
दोघीचे बी नवरे त्याच्या सोबत जाऊ दे.
मग कोणत्याही अडवायला लागले
हो का, आता उन्हाळ्याचं ना माझ्या पप्पाचं डोळ्याचं ऑपरेशन करायचंय. आता त्यांना पण कामं नसतात. मग ती म्हणले होते महागलती गेलते तेव्हा की जरा उन्हाळ्यात कामं कमी असतात, मग त्या पिरियडमध्ये बसूनच राहायचं असतं या. मग मी डोळ्याचं ऑपरेशन करून घेतो. मग आईला काय सुधरत नाही दवाखान्यातलं, ती निवळ इडी आहे, तिला कुठलं काय आणायचं काय सुधरत नाही, मला तू ये म्हणले होते. मग मला आता त्या उन्हाळ्यामध्ये जाऊ द्या, ते पप्पाच्या डोळ्याचं ऑपरेशन बी होतंय, सगळंच होतंय. त्या आईला काही समजत नाही कुठल्या गोळ्या औषधं कागदपत्र का आणायचं.
आता मायला इडी आहे इडी आहे इडी आहे म्हणतात माय.
अहो येडी नाही व,
साऱ्या बीड जिल्ह्याचा साऱ्या भारताचा बाजार करील.
वाचता लिहिता येत नाही, काय कुठं कुणी सांगितलेलं कळत नाही.
काय करायचं? देवानं तोंड दिलंय की एवढं मोठं बोलायला.
दिलंय पण दवाखान्यात कसं आहे माहितीये की वाचणार लिहिणार माणूस असलं तर ती पट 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 पळता येत.
माणूस वाचणार लिहिणार तरी चाचपड्यात पडतं या.
आपणच कशाला
पण माणूस आडाने बोलून विचारून पुसून कना कना रिकामं होत या, तीच खरं असतंय.
आपणच आता आम्हाला कसं वाचायला इथं जा तिथं जा असं म्हणजे कळतंय लगेच तवा. पण तिला 100 माणसाला चौकशी करणार ते पुन्हा मग त्या 100 माणसाला चौकशी करून बी पुन्हा मग ती
तेव्हा माझ्या पप्पाचा लय पाय त्रास करायला लागला आणि त्यांची तब्येत लय खराब झाली. मला त्यांना बघायला जायचंय, ते काय का होईना, मी जाणार म्हणजे जाणार. त्यांचा मार खायना का होईना आणि काय का होईना.
ती बघून घ्या मग, मार खा की तिकडं काय करा, तुमचे नवरे जाणं तुम्ही जाणं, मला काय सांगू नका, मला कोणाचं बोलणं बसवू नका.
पती आय पती और पत्नी के बीच हम नहीं गिरते.
हां हो, आता ते आम्हाला येतंय का?
चाळ चाळ पाकडायची.
मार खाऊन पुन्हा जायचा.
हो का, माझा नवरा काय मला मारीत नाही, तिथं माझ्या आधीच चलते तर चल म्हणून 2 दिवस राहून येऊ म्हणून मग मी त्यांना घेऊन जाईन. मग
त्याला काय नदी बायलाला कोणीकडे बी चल म्हणलं की गुबू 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 हो येतोच का? हो हो हो.
मी या म्हणत नाही, चला म्हणत नाही, काय नाही, तीच निघतात माझ्या अगोदर.
कसं करायचंय तसं करा तुमची तुम्हाला, मला काय सांगू बी नका करू बी नका. आपापले लेकरं बाळ बघा कसं करायचंय ते, कसं का न्यायचेत का ठेवायचेत ते घेऊ घेऊ जा.
आता लेकरं बी
मला इथं उमदा ठेवू नका, मला ठेवू ना माझं, मला
उन्हाळ्याच्या सुट्ट्याला नाचायलेत की इकडं जायचं तिकडं जायचंय, कुणी म्हणतंय पुण्याला जायचंय, कुणी
कुठं जायचंय तिकडं जा.
मला तर जायला चान्सच नाही भेटत माय.
म्हणतंय बर्दापूरला जायचं. माय जायचंय की आता जायचंय आपल्याला पुण्याला बी, दमाला धर जरा.
मग मी तर कुठेच नाही जाणार.
हां, आमचं बी लगन हे झालं माय, मला बी 5-6 लेकरं बाळ झाले, पण एवढं जवळच्या जवळ बाहेर होतं, कवा मी गेले नाही, एका घंट्याची गेले बी नाही ना आले बी नाही, आणि कवा नवऱ्याला ताण बी केला नाही मला जाऊ द्याच म्हणून. कारण का त्याला भाकरीच घालायला कोणी नव्हतं, तर मी कुठं माहेरला उठून जायचं होतं वरी तोंड करून, भाकर तुकडा करून घालायलाच कोणी नव्हतं, तर तिथंच पडायचं.
केस लागायले.
पण कधी आम्ही जाण्याचा हट बी केला नाही आणि गेला बी नव्हता आम्ही, तर एवढं आमचं कौतुक बी झालं नाही आणि केलं बी नाही. कोण होतं करायला? नवरा एकटा काय सासू का ननंद का बाळ का कोण होतं?
अहो आई, ती काळ वेगळा होता, ही काळ वेगळा आहे. मला जायचंय म्हणजे जायचंय.
<clears throat> पहिल्या बी माणसात का काळातल्या माणसाला दोनच डोळे, एकच नाक, तेवढेच दात होत, तेवढेच हात पाय, सगळं तेवढं तेवढंच होतं पहिल्या बी माणसाला.
नाही नाही.
आणि आता त्याला बी तीच आहे. पण आता त्याला कौतिक दरानं अंगुरा भरा आया.
कशात?
<clears throat> तेव्हा का ज्याला जायचंय ना त्यांना आपले आपले लेकरं बाळ नवरा उचलायचा आणि बिंदास जायचं. माझा नवरा, मी आणि माझे ही 2-3 पाहुण्याचे नातरुंड, आम्ही आमचं करून खातावा आनंदात.
आणि मी गाय
ज्याला जायचंय त्यानं जायचं बेधडक, कोणी कोणाचा विचार घ्यायचा नाही, पुसायचं नाही कोणाला, काय नाही, उठायचं आणि वाटायला लागायचं.
आय मी बी आहे तुझ्यासोबत. आय हेला जाऊ दे की बाई. अगं हे गेल्यावर आपल्याला तुला माहित आहे होय, आपल्याला 1 तारखेला मे महिन्यामध्ये लडाखला फिरायला जायचंय, तिकडं मज्जा करायची.
<coughs> आता तेवढं हळूहळू मला सांगायली. अगं माय, मी कशाला सांगू ह्याला कुठं लडाखला जायचंय फिरायला आणि कुठं जायचंय म्हणून आपल्याला.
आय खरंच तू लई येडी आहेस बघ.
हा
एवढ्या मोठ्याने सांगायचं असतंय का?
कुठं मोठ्यानं म्हणले, मग हळूच म्हणले.
अगं माय माय माय, ह्यांचा प्लॅन तर लय मोठा दिसायलाय मग.
कुणी कुठं जायचंय तिकडं जाऊ जात. ह्यांच्या काय बाता खऱ्या नसत्यात, सगळ्या नुसत्या गोळ्या फेकायलेल्या असते. तर मी जाणार म्हणजे जाणार, माझं जाणं फिक्स आहे.
जा की, जा ग, तुला कोण अडवायला लागले, जा.
गेले तरी पण मला काय करायचं नाही.
तुम्ही काय करा ताई, तुम्ही जा माहेराला, मी राहते इथं.
जा राहा, कुणी काय करायचंय ती करा, आम्हाला काय घेणं ना देणं दुईचा येणं.
नाही ते तुझ्या पप्पाचा फोन मोडला ना मोठ्या पप्पाचा, मग जा की बघायला ग. इतक्या दिवस नाहीच गेली, आता डिलिव्हरी झाली तेव्हा बी नाहीच गेली, जा की आता. हा
नग नग आता जाईल नंतर त्याला.
का ना ग? नंतर त्याला कवा आमची शाळा पुन्हा चालू झाल्यावर तुला जायला मिळत नाही.
बाहेर फिरायला जायचं म्हणल्यावर कशी गोडी ना आहे का घुलवाय लागली या.
<coughs> येऊ दे आता तुमच्या नवऱ्याला, सांच्याला विचारपूस घेते, ती विचारते आणि बघते पुन्हा काय म्हणतोय काय नाही, होय म्हणतोय का नाही म्हणतोय, मग सांगते पुन्हा. तेव्हा तर तुमच्या देखतच विचारते. सांगा मोरी कशाला अजून विचारलं होतं का नव्हतं म्हणायला. आता विश्वास तरी आहे तर का तुम्हाला जीव बी कापून ठेवला तरी.
अगं मम्मी आणते, अगं आपल्या पप्पानं आणि अंकल्यानं किती मोठा फॅन म्हणजे किती मोठा प्लॅन केला होता. आपली सगळी फॅमिली घेऊन आपल्या लडाखला फिरायला जायचं होतं. तर त्या दिवशी त्याच्यामुळे तर म्हणला का आईला 15 दिवस तिकडं तिच्या लेकीकडं ठेवू, आतूकडं ठेवू म्हणला होता. मग आपण 15 दिवसामध्ये सगळं फिरून यायचं.
हा तसाच काहीतरी त्याचा विचार असेल बघ, त्याच्यानंच मला म्हणलाय तुला पुरी पशी ठेवतो 15 दिवस.
खरं आहे तसंच आहे ग.
हा असेल असेल असेल, आता तुझ्या बोलण्याहून मला कळायला लागलं.
लय मोठा प्लॅन केलता, लय मोठा प्लॅन केलता, पण आता तुम्हाला जायचंय तर जावंय, तसं काही नाही.
हा
मग आम्ही लेकरं अंकले, आम्ही आई, आम्ही नाना, आम्ही जाता काय नाही.
जा माय, तुला लय फिरायची आवड आहे, फिरून ये.
आम्ही फिरतात राहू दे.
नाना कधी तयार आहेत लग्नाला नाही येणार. नाना तर सगळ्याच्या अगोदर तयार आहेत.
हो का सांच्याला तुमच्या तुमच्या बॅगी फिगी भरा, लता कपडा काय असल नसल घ्या, सकाळच्याला मोठ्या गाडीमध्ये तुम्हाला सोडायला लावते.
आई
झालं का मग?
मीच बोलू ना.
ॲक्शन.
आई राहू द्या मग आता. ऋतुजाचे बी लय ब्लाऊज आहेत शिवायचे, मग माझे बी आहेत, तुमचं एक अर्ध, तिचे आहेत 20-20 ब्लाऊज. मग मी बी नाही, मी बी राहू देते मग, जायचं राहू द्या.
माझे काय राहू द्या मग, तुमच्या तुमचे बघा.
नग लग्नाला गेले ना पुन्हा मग 14 जूनला लग्न आहे, पुन्हा राहील मग 4-8 दिवस आणि पुन्हा येईल मग.
माझं काय म्हातारीचं आहे कावा तरी.
अग
नाही आता मी बी जायचं कॅन्सलच करते बरं, मला बी लय काम आहे आता.
अग 14 जून हा वाढदिवस आहे की मग
ब्लाऊज आहे तर हिचे द्यायचे शिवून,
कुणाचा?
त्याचा वाढदिवस बी आहे, पण लग्नाची तारीख बी 14 जूनच काढली.
गण्याचा आपल्या.
हो का, आता कशाला उगाच आईचं मन मोडायचं. आई तुम्ही म्हणता ना जायचं, मग जात नाही.
अगं माय, माझं मन बी मोडू नका आणि माझा डोळा बी फोडू नका. तुमचं तुमचं बघा काय करायचंय ते.
पार्टी का चेंज केली आणते?
हो.
आता आई तुम्हीच इथं हे करत होता की हो, जाऊ नका जाऊ नका, आई कोण करणार आहे ती कोण करणार आहे.
काय कर, कोण माझं ऐकत आहे?
आता ऐकायला लागला तिकडून बी तुम्ही बोलायला.
तुम्ही ऐकलं म्हणजे झालं का?
काय बोलता, लडाखला
तुमचे नवरे.
त्यांचं काय?
फिराय जायचं म्हणलं की लगेच जायचं कॅन्सल केलं.
हा मग ह्या बोटावर ह्या बोटावर थुका आणायचा तवाच लय.